तुम ट्रैवल करते हैं तीखा है कि मीठा है? माउंटेन पर्सन हो या बीच पर्सन? निकलते अरे तो लिंबू पानी नहीं, सुंदर बाउल है. हाँ क्या? हाथ धोते.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ झालेली आहे संध्याकाळची. तर संध्याकाळच्या वाजलेले आहेत साडेचार आणि दुपारची जेवणं वगैरे झाली, त्यानंतर किचन क्लीन वगैरे केलं आणि तास दोन तासाचा वेळ होता. तर त्यामध्ये ना म्हणजे कधी झोप लागली ते मला कळालं नाही. कमीत कमी तास दोन तास मी झोपले होते आणि त्यानंतर आता लगेच उठले, कारण की आता स्वयंपाकाचा वेळ हो झाला होता. आणि माझा जो स्वयंपाक असतो ना तो मी लवकरच स्टार्ट करत असते, कारण की साहेब पण लवकरच येतात. आणि म्हणजे पाच सव्वा पाचपर्यंत स्वयंपाक जर स्टार्ट केला तर सहा साडेसहापर्यंत माझा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण होतो आणि तोपर्यंतच साहेब घरी येतात. आणि त्यानंतर मग चालू होतो मुलांचा अभ्यास आणि त्यानंतर मग काही गप्पा गोष्टी पण चालू होतात. त्यामुळं ना स्वयंपाकाचं जे काम आहे ते लवकरच मी उरकून घेते आणि बाकी मग इतर कामं जी आहेत ती थोडं हळूहळू जरी केली तरी चालतात. आणि सकाळचं काम म्हणा किंवा संध्याकाळचं काम म्हणा, सुरुवात करण्याच्या अगोदर ना स्वतः फ्रेश होणं गरजेचं असतं. कारण की ना आळस जर मनामध्ये असेल किंवा थकवा असेल तर थोडंसं तोंड धुतलं, थंड पाण्यानं तोंड धुतलं, फ्रेश झालं तर मग कुठल्याही कामाला उत्साह येतो. त्यामुळं ना कुठलंही काम सुरुवात करताना अगोदर स्वतः फ्रेश झालेलं ते चांगलं असतं. कारण की ना कामं करताना ना थोडंसं फ्रेश मनानेच कामं केली तर ती कामं पटापट होतात. आणि जर आळसनी केली किंवा थकवा असेल आणि त्याच्याने जर कामं केली आपण तर ती कामं ना लवकर होत पण नाहीत आणि लवकर उरकत पण नाहीत. तर आता इथे आली होती मी किचनमध्ये आणि किचनमध्ये हे दुपारच्या जेवणाची स्वयंपाकाची जी भांडी होती ती मी म्हणजे जेवण झालं की लगेच घासून ठेवते. आणि ती भांडे ना मा मांडणीवरती मांडायची ना ती राहिली होती, कारण की ना जेवले होते त्यामुळं ना फक्त किचन क्लीन केलं, भांडी घासली आणि भांडी जाळीमध्ये तसेच ठेवले. तर ते आता संध्याकाळच्या टायमाला स्वयंपाक सुरुवात करायच्या अगोदर भांडी लावून घेते आणि किचन जे आहे ते मोकळं करून घेते, त्यानंतर मग स्वयंपाकाची सुरुवात करता येते. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का की काय कधी जेवण केलं तर मग भांडे घासायचा कंटाळा येतो किंवा सकाळी सकाळी ना जरा उशिरा जर आपण उठलो तर काम करण्याचा कंटाळा येतो. म्हणजे घरामध्ये आता उशिरा जर उठलं तर वेळ निघून गेलेला असतो काम करायचा आणि त्यानंतर कामाचा ढीग बघून ना ते काम करायचा खूप कंटाळा येतो. त्यामुळं ना म्हणजे कधीही आपण हा विचार करायचा की बाबा आपलं घर ज असं अस्तव्यस्त पडलेलं आहे, घाणेरडं पडलेलं आहे आणि अशा टायमामध्ये जर एखादा पाहुणा जर आपल्या घरी आला तर काय होईल हा विचार करायचा. मग बघा तुम्ही एक ना स्वतःला पुश केल्यासारखं होतं आणि एक वेगळीच एनर्जी निर्माण होते स्वतःमध्ये. आणि स्वतः आपण जेव्हा विचार करतो ना की एखादा पाहुणा आला तर किती नावं ठेवायला आपल्याला, किती आपलं घर अस्तव्यस्त पडलेलं आहे, तर त्याला ना रिपेअर करण्यासाठी ना म्हणजे जरा पण वेळ लागत नाही, पटापट पटापट मग ते सगळा पसारा आपण लगेच काढून टाकतो. म्हणजे असा काहीतरी गोष्टी आपण स्वतः विचार करायच्या ज्यामुळे ना कामाला आपल्याला हेल्प होईल. म्हणजे ते काम तर आपल्याला स्वतःलाच करायचं आहे, दुसरं कोणी करणार नाही. त्यामुळं ना स्वतःला पुश करायचं कधीही. आणि स्वतःला पुश करण्यासाठी ना आपण नेहमी आनंदात राहिलं पाहिजे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जेव्हा आपण दुःखी असतो ना तेव्हा आपण कितीही काहीही केलं ना तरी आपल्याला कामं करण्याचं वगैरे हिंमत न होत नसते. काहीतरी निगेटिव्ह मनामध्ये विचार येत असतो की माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, हे चाललंय ते चाललंय, असं म्हणजे भरपूर निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते स्वतःमध्ये आणि त्यामुळं ना घरातली कामं होत नाही. त्यामुळं ना स्वतःला कामासाठी पुश करण्यासाठी स्वतःला आनंदी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी ना अगोदर स्वतःवरती प्रेम करायला शिका. आपण जेव्हा लहान होतो ना तेव्हा आपल्या पालकांनी नेहमी आपल्याला शिकवलेलं असतं की इतरांना खुश ठेवा, इतरांचा आदर करा, कोणाला दुखवू नका, सगळ्यांचा सन्मान करा. हे आपल्याला आपल्या पालकांनी नेहमी शिकवलेलं असतं आणि हे योग्य पण आहे. कारण की ना इतरांना सन्मान देणं हे आपलं कर्तव्यच असतं, पण त्याचबरोबर ना आपण स्वतःला सुद्धा सन्मान देणं हे सुद्धा आपलं खूप मोठं कर्तव्य आहे. प्रत्येक ज्या स्त्रिया असतात ना त्या स्वतःमध्ये ना काही ना काहीतरी कमी म्हणजे काढण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे मनातल्या मनात का होईना पण स्वतःला कोसत असतात की माझं वजन एवढं काय जास्ती आहे, तिचं वजन बघा किती चांगलं आहे, माझं हाईट एवढी का कमी आहे, दुसऱ्या लेडीजची हाईट किती छान आहे, मी एवढी का काळी आहे, दुसरी लेडीज किती गोरी आहे. म्हणजे आपण ना स्वतःचं ना कम्पॅरिझन दुसऱ्यासोबत करत असतो. तर ना अगोदर ना हे सगळं करणं बंद करावं लागेल. कारण ना आपण जसे आहोत, भलं आपलं वजन जास्ती असू द्या, भलं आपली हाईट कमी असू द्या, भलं आपला कलर सावळा असू द्या, भलं आपण कसंही असू द्या, पण आपल्या नजरेमध्ये ना आपण स्वतः सन्माननीय असणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जर आपण स्वतःलाच जर सन्मान नाही दिला तर मग इतर लोक आपल्याला कसा सन्मान देतील. त्यामुळं आजपासून मनाशी पक्कं ठरवा की मी जशी आहे, भलं वजनदार आहे, भलं हाईटला कमी आहे, भलं काळी आहे, भलं अशिक्षित आहे, भलं कशीही आहे, पण मी माझ्यामध्ये स्वतःमध्ये एक परफेक्ट पर्सन आहे.
मी जरी कमी शिक्षित असले तरीसुद्धा स्वयंपाकामध्ये मी स्वतःला इम्प्रूव्ह करू शकते, किंवा मी जरी हाईटला कमी असले तरी मी इतर गोष्टींमध्ये म काहीतरी करू शकते. असा प्रयत्न नेहमी करा. स्वतःला ना जी आपल्या गो मध्ये गोष्ट कमी आहे ना त्या गोष्टीचा विचार करू नका, तर आपण एक आपल्यामध्ये प्लस पॉईंट काय करू शकतो या गोष्टीचा नेहमी विचार करा आणि स्वतःला मजबूत बनवा. कारण ना शारीरिकरित्या मजबूत राहण्यासाठी ना जास्तीत जास्त मेंटली आपण मजबूत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या शरीराला जे काही म्हणजे आदेश भेटत असतो, जे काही आपल्या शरीराची हालचाल होत असते ते फक्त आपल्या माइंडमुळेच होत असते. आपला दिमाग, आपला मेंदू हा खूप महत्त्वाचा आहे आपल्या शरीरामध्ये. त्यामुळे ना या महत्त्वाच्या भागाला ना म्हणजे इजा होऊ नये याची काळजी घ्या. जे काही निगेटिव्ह लोक आहेत ना त्यांच्यापासून स्वतःला लांब ठेवा, त्यांचा विचार करू नका. ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत ना त्यांचासुद्धा विचार करू नका. नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करा की काहीतरी कॉमेडी सिरियल बघा, काहीतरी आनंदी राहण्याचा, स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. मी ना अगोदर ते आहट किंवा आपबीती किंवा क्राईम पेट्रोल हे असे सिरियल बघत होते जे निगेटिव्ह असतात, ज्यामुळे ना म्हणजे मेंटली माणसाला खूप त्रास होतो. तर ते सिरियल मी अगोदर बघत होते आणि त्या सिरियलमधल्या ना काही गोष्टी बघून ना म्हणजे मनामध्ये नेहमी निगेटिव्ह एनर्जी राहायची. म्हणजे खूप थकल्यासारखं वाटायचं, खूप अशक्तपणा वाटायचा आणि खूप ना म्हणजे मनामध्ये खूप निगेटिव्ह निगेटिव्ह गोष्टी यायच्या की किती वाईट आहे ही दुनिया, किती वाईट आहे आपलं जगणं, किती वाईट गोष्टी या जगामध्ये होऊ शकतात. ह्याच गोष्टींचा नेहमी आपण विचार करत असतो. पण आपल्याला जर ना ज जगामध्ये जगायचं असेल ना तर पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नेहमी आता जे निगेटिव्ह व्हायचं आहे किंवा जे झालेलं आहे त्या गोष्टींचा विचार करून आपल्याला काही होणार आहे का, काही फायदा होणार आहे का? त्यामुळं आपल्याला म्हणजे नुकसान तर आपल्याला भरपूर होणार, कारण शारीरिकरित्या आपण वीक होणार, मेंटलीरित्या आपण वीक होणार आणि नेहमी आपण सतत काळजीमध्ये राहणार की अरे देवा, कुठंही असलं तरी माणसाचं जीवन हे सुरक्षित नाही, कुठंही माणसाच्या भोवताली मरण फिरत असतं. त्यांना मरणाचा विचार करण्यापेक्षा जगणं हे याला महत्त्व द्या. मरणाचा विचार कशाला करायचा, ते कधी येणार, कधी कशा रूपामध्ये येणार हे आपल्याला माहिती नसतं आणि जे आपल्याला ज्याचं काहीच कल्पना नाही त्या गोष्टीचा विचार करून काहीच फायदा नाही. त्यामुळं ना जग आपण जगत आहोत ह्या गोष्टीला महत्त्व द्या. मरण जेव्हा येईल तेव्हा येईल, त्याला काय त्याला भ्यायचं नाही, त्याला कोणी ते तर प्रत्येकालाच आहे, आपल्याला एकट्यालाच मरण येईल असं नसतं किंवा आपण एकटंच काहीतरी दुःख सो सोसत आहोत असं काही नसतं. प्रत्येकाला सुख दुःख असतं, प्रत्येकाला जीवन मरण असतं. त्यामुळं ना ह्या गोष्टींना सिरियसली घ्यायचं नाही. फक्त आणि फक्त जे आपलं जीवन आहे ना, जेवढं आहे, एक दिवसाचा असो दोन दिवसाचा असो, ते आनंदी कसं होईल याचा फक्त आपण विचार करू शकतो. त्यामुळे ना आपण सोशल मीडियावरती म्हणा किंवा न्यूजपेपरवरती म्हणा किंवा पुस्तकात म्हणा, आपण ना निगेटिव्ह गोष्टी बघणं किंवा वाचणं हे बंद केलं पाहिजे. त्यामुळं ना सोशल मीडियावरती म्हणा, म्हणजे यूट्यूब, फेसबुक किंवा इन्स्टा याच्यावरती वगैरे किंवा न्यूजपेपरवरती म्हणा किंवा पुस्तकामध्ये काही स्टोरी म्हणा, म्हणजे आपण अशा गोष्टी वाचल्या पाहिजे, अशा गोष्टी बघितल्या पाहिजे ज्यामुळं ना आपल्याला प्रोत्साहन भेटल, जीवन जगण्यामध्ये आनंद आहे हे आपल्याला कळेल. अशा गोष्टींना बघणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर की एक एक जण काय करतात की मेल्यानंतर काय होतं किंवा काहीतरी ते स्मशान भूमीच्या गोष्टी काहीतरी व्हिडिओ बघायचे किंवा काहीतरी म्हणजे अशा गोष्टी कोणी असं बघत असतात. पण याच्याने ना काय होणार आहे, काहीच होणार नाही. त्याच्यामुळं ना आपण जे जगतोय ना ते दोन दिवस जगण्यापेक्षा एका दिवसामध्येच आपलं वेळ संपेल. अशा गोष्टी बघून ना स्वतःचं म्हणजे दुःख देण्यापेक्षा स्वतःला चांगल्या गोष्टी बघा, मोटिवेशनल गोष्टी बघा, विनोदी गोष्टी बघा, ज्यामुळं ना आपल्याला खुश राहता येईल, आपल्यामध्ये एक म म्हणजे प्रोत्साहन भेटेल स्वतःला. की आपण जर मोटिवेशनल व्हिडिओ बघितले ना तर आपल्याला ज्यामुळं आपल्याला म्हणजे स्वतःमध्ये एक एनर्जी निर्माण होते की एखादी व्यक्ती जर शून्यातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकते तर त्या व्यक्तींनी हे अस्तित्व निर्माण करण्यासाठी काय काय सोसले असेल, काय काय भोगले असेल, ह्या ह्या गोष्टी आपण सुद्धा जर हे केल्या, ट्राय केल्या तर आपलंसुद्धा आयुष्य असं सुखाचं होऊ शकतं, आपण सुद्धा असं सक्सेसफुल होऊ शकतो. अशा गोष्टींना आपण नेहमी विचार केला पाहिजे. एखादी व्यक्ती शून्यातून स्वतःचं अस्तित्व एकदम भारी अशा ह्याच्यामध्ये निर्माण करते तर त्या गोष्टीचा ना त्या व्यक्तीचा आदर्श आपण आपल्या डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. जर ती व्यक्ती जर ही गोष्ट करू शकते तर मग आपण का नाही करू शकत? आपण पण ही गोष्ट आरामात करू शकतो, आपण पण प्रयत्न केला पाहिजे. पण काही जणांचं कसं असतं, नाही नाही त्या व्यक्तीची जे जो यशस्वी झाला आहे त्या व्यक्तीचं नशीब आहे, त्याचा लक आहे, त्यामुळं तो यशस्वी झाला. हो ठीक आहे, लक आहे हे ठीक आहे, पण आपण सुद्धा तो प्रयत्न जर केला तर जर आपलं पण लक असेल तर हा पण विचार केला पाहिजे ना. म्हणजे पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह विचार कधीच करू नका. म्हणजे ए समोरचा व्यक्ती लकी आहे तर आपण अनलकी आहे हे विचार करणं बंद करा, कारण आपण जर प्रयत्न केला तर आपण सुद्धा लकी होऊ शकतो, हा विचार करा. तर फ्रेंड्स, तुमच्यासोबत ना गप्पा मारत मारत मी माझ्या घरातली जी काही सगळी कामं होती संध्याकाळची ती उरकलेली आहेत. आणि रोजच्या कामापेक्षा ना आज थोडीशी हलकीच कामं होती माझी, कारण की ना आज काही भाकरी बनवायची नव्हती, भाजी बनवायची नव्हती, कारण की ना दुपारची चपाती आणि भाजी, भरलेल्या वांग्याची भाजी होती, तर ती भाजी आणि चपाती होती, त्यामुळं ना साहेबांनी फक्त मसाले भात बनव म्हणून सांगितलं होतं. तर त्यामुळं इथं आता जे काही रोजच्या ह्याच्यामध्ये जे स्वयंपाकाचं जे काम असतं तर ते आज अजूनसुद्धा हलकं झालं आहे माझं, कारण की मसाले भात बनवायला जास्ती वेळ लागत नाही. तर इथे ना मी तेल टाकलं, दोन पळ्या तेल टाकलं, दोन चमचा, आणि त्यामध्ये खडे मसाले टाकले, म्हणजे लवंग, काळी मिरी, दालचिनी, जिरे आणि तेजपत्ता हे खडे मसाले टाकले. त्यानंतर कांदा टाकला, कांदा व्यवस्थित मऊ झाल्याच्या नंतर टोमॅटो टाकला. टोमॅटो व्यवस्थित मऊ झाल्याच्या नंतर त्यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, म्हणजे चवीपुरतं म्हणजे टोमॅटो आणि कांदा मीठ टाकल्यामुळे ना लवकर शिजतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं. त्यानंतर जे काही मसाले होते पावडरचे ते टाकले. म्हणजे काळं तिखट मी यूज करते मसाले भात बनवण्यासाठी, लाल तिखट नाही यूज करत, कारण माझ्या फॅमिलीमध्ये ना भाजीसाठी म्हणा किंवा कशासाठीही म्हणा काळं तिखटच आवडतं. तर काळं तिखट टाकलं, गरम मसाला टाकला आणि हळद वगैरे टाकली आणि पावडरचे एवढेच मसाले टाकले, धने पावडर वगैरे टाकलं थोडंसं. आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये वाटाणे टाकले. तर वाटाणे ना साहेबांना खूप आवडतात. वाटाणे म्हणलं की ते ना मसाले भातामध्ये ना एक एक वाटाणा असं वेचून वेचून खातात त्या, म्हणजे त्यांना म वाटाणे खूप आवडतात भातामध्ये. तर वाटाणे टाकले, बटाटे वगैरे टाकले आणि तांदूळ वगैरे टाकलं, हे सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर इथे ना गरम पाणी करून ठेवलं होतं, तर ते गरम पाणी ह्या मसाले भातमध्ये टाकलं. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, पण खूप छान आणि चविष्ट ही रेसिपी होते. तर इथे ना पाणी थोडंसं कमी गरम केलं होतं. तर म्हणजे पाणी टाकताना ना कधीही तांदळाच्या दुप्पट पाणी टाकायचं असतं, पण काही तांदूळ ना वेगवेगळे असतात, काही तांदळाला ना जास्ती पाणी लागतं, काही तांदळाला कमी पाणी लागतं. त्यामुळं ना आपापल्या तांदळाच्या ह्याच्यानुसार ना क्वालिटीनुसार पाणी टाकायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ कमी होतं, तर मी थोडं थोडं हे करून मीठ टाकत होते. तर आता मीठ टाकलं आणि मिक्स केलं व्यवस्थित आणि कुकर इथे लावला.
तर आता किचन फक्त क्लीन करून घेते. जे काही जेवढं काही पसारा काढला होता तो पसारा पटापट उचलून ठेवते. आणि किचनवरती ना भरपूर पसारा झालेला होता. जेव्हा स्वयंपाक चालू असतो तेव्हा तर पसारा होतच असतो, पण जसा आपला स्वयंपाक पूर्ण होतो तसं पटकन सगळा स्वयंपाक काय स्वयंपाकासाठी काढलेला जो पसारा आहे तो आवरून घेतला आणि किचन क्लीन केलं ना मग एकदम म्हणजे चांगलं वाटतं. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्हिडिओ होता तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.